ज्ञानोबाराय बोलतात, रससोय करून आपण कानात भरतो का? नाही. फुले आणून बांधावी डोळा केवी, डोळ्यामध्ये आपण फुलं घालत नाही. मग करतो काय? रसू तो मुखेची सेवावा, घ्राणू तो परिमळू तो घ्राणेची घ्यावा, तैसा मी तो यजावा मीची म्हणून. म्हणून माझं भजन भगवान सांगतायत करावं आणि ते मला समजून करावं. या पद्धतीने ज्ञानाधिष्ठित एकनिष्ठता तुकोबाराय या अभंगातून तुम्हा आम्हा सर्वांना सांगतायत. अशी ज्ञानाधिष्ठित एकनिष्ठता परमात्मा पंढरीनाथाच्या भजनाच्या विषयी आपल्या अंतःकरणामध्ये परमात्मा पंढरीनाथाच्याच कृपेने निर्माण हो, ती तशीच टिकून राहो अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करू. झालेली सगळी सेवा परमात्मा पंढरीनाथाच्या ठिकाणी समर्पित करू. सर्व संयोजकांचे, नियोजकांचे, गुणजन मंडळींचे, गुरुजींचे, त्यांना सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानू. फक्त एक सूचना जाता जाता द्यायची, तेवढी देऊन या ठिकाणी थांबू. सूचना सर्वांना ज्ञात आहे, सूचना शिक्षणासंबंधी आहे, आपण सर्व जाणकार आहात. अलीकडच्या काळात देहू क्षेत्रामध्ये जे कार्य घडत आहे, प्रातस्मरणीय गुरुवर्य पांडुरंग महाराज घुले यांच्या अथक परिश्रमातून जगद्गुरु तुकोबारायांची वचनं दगडावरती कोरली गेली आणि विश्वप्रसिद्ध गाथा मंदिर उभं राहिलं. पण तुकोबारायांची वचनं दगडावरती कोरणे एवढाच त्याचा हेतू मर्यादित नाही. दगडावरती कोरलेली वचनं प्रत्येकाच्या हृदयावरती कोरता यावीत, यासाठी स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या शताब्दी महापर्वावरती संत श्री तुकोबाराय गुरुकुल या गुरुकुलाची स्थापना त्या ठिकाणी घडलेली आहे. नियमित रूपाने 5 वर्षाचा आणि पुढची 2 वर्ष ऐच्छिक असा 7 वर्षाचा अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमामध्ये वेदांत शास्त्राची प्रस्थानत्रयी, संत वाङ्मयाची प्रस्थानत्रयी, मृदंगाचं ज्ञान, भजनाचं ज्ञान, वारीचं ज्ञान हे सर्व विद्यार्थ्यांना दिलं जातं. शालेय शिक्षणापासून तो वंचित राहू नये यासाठी केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालयाशी गुरुकुलाला संलग्न करण्यात आलं, जेणेकरून 5 वर्ष राहणारा विद्यार्थी संस्कृत भाषेमध्ये स्वतःचं ग्रॅज्युएशन पूर्ण करेल. 7 वर्षामध्ये तो MAचं शिक्षण पूर्ण करून पदवीधर होईल. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि संस्कृत या 4 भाषेंमधून शिक्षण दिलं जातं. राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था आणि हे सर्व शिक्षण आहे. कदाचित कोणी असं म्हणेल, मग हे सर्व शिक्षण आहे, इतक्या मोठ्या कालखंडाचं इतक्या सुविधेसह आहे, तर मग विद्यार्थ्यांकडून किती पैसे घेतले जातात? आनंदाची गोष्ट ही आहे की विद्यार्थ्यांकडून एक रुपया सुद्धा घेतला जात नाही. निःशुल्क रूपाने हे सगळं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं. हेतू एकच आहे की जो तरुण वर्ग व्यसनाकडे, दुराचाराकडे वाहतोय तो संत वाङ्मयाशी जोडला जावा आणि एका सुयोग्य समाजाची निर्मिती व्हावी, हा त्या पाठीमागचा हेतू आहे. पण गुरुकुलामध्ये प्रवेश घेण्याचा एक ठराविक पद्धत आहे. वर्षाच्या मध्ये आधी प्रवेश दिला जात नाही. अक्षय तृतीयेच्या 2 दिवस अगोदर म्हणजे वैशाख शुद्ध प्रतिपदेला पालकांनी आपल्या विद्यार्थ्याला घेऊन तिथे यावं. आणत असलेला विद्यार्थी त्याने 10वीची परीक्षा दिलेली असावी, म्हणजे 16 वर्ष वयोगटाच्या पुढच्या विद्यार्थ्यांना स्वीकारलं जातं. ज्ञानोबरायांचा हरिपाठ, नाथ महाराजांचा हरिपाठ, चिरंजीवपद हे सर्व त्याने पाठ केलेलं असावं. त्यानंतर 9 दिवसाचं शिबिर होतं, त्यामध्ये प्रवेश परीक्षा घेतली जाते. त्यामध्ये तो जर उत्तीर्ण झाला तर स्थायी रूपाने गुरुकुलामध्ये शिकण्याची संधी त्याला प्राप्त होते. आपल्या योग्यतेने शिक्षण घेणारे 125 विद्यार्थी तिथे अध्ययन करतायत. म्हणून आपणही आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांपर्यंत ही सूचना पोहोचवा, ही विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करून या ठिकाणी वाणीला पूर्णविराम देऊ. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येथ माझे जे उरले पायी कपन ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
आ तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम
हे तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
आ बोलिलेले पुरे वेडे वा पुढे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज
तुम्ही आ नाही उच्चारिला दिली कार म्या फुला करा.
करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज
महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
2 मिनिटं खाली बसा फक्त. सर्वांनी शांत 2 मिनिटं खाली बसायचंय. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांच्या कृपाशीर्वादाने आपणा सर्व भाविक सज्जन श्रोते मायबापांच्या अनमोल सहकार्यानं चालत असलेला हा 41 दिवसीय नामसंकीर्तन सोहळा, सदर सोहळ्यामध्ये आजची हरिकीर्तनरूपी सेवा आमचे गुरुबंधू हरिभक्त परायण गुरुवर्य आचार्य वैभवजी महाराज राक्षे, गाथा मंदिर श्री क्षेत्र देहू यांनी या ठिकाणी वेळेत येऊन अतिशय उत्कृष्ट प्रकारे आपल्याला समजेल अशा या साध्या सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये आणि हे जगद्गुरु तुकोबारायांची विचारधारा आपल्या अंतकरणापर्यंत पोच केल्याबद्दल मी उपस्थित सर्व भाविकांच्या वतीने महाराजांना लाख लाख धन्यवाद देतो. आणि श्री उमेश चकोर आणि शंकर राऊत यांना विनंती आहे की आपण बाबांना यथोचित सन्मानित करावं. आज सकाळी आनंद कदम, धनंजय जगदाळे आणि जय भगवंत ढोल पथक बार्शी यांनी या ठिकाणी अन्नदानाची सेवा केली आहे. त्यांनाही विनंती आहे की आपण समोर येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. दुपारी समस्त ग्रामस्थ श्रीपत पिंपरी यांनी अन्नदानाची सेवा केली, त्यांच्या वतीने आणि या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे. संध्याकाळी महेश अगलावे, पार्वती चव्हाण आणि दत्तात्रय मोरे यांनी अन्नदानाची सेवा केलेली आहे. या सर्वांना विनंती आहे की आपण समोर येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. उद्याचे कार्यक्रम असे आहेत. उद्या सकाळी 8:30 ते 11:30 या वेळेमध्ये हरिभक्त परायण भागवताचार्य लक्ष्मण महाराज शास्त्री यांच्या मुखातून भागवत कथेचा उद्या तिसरा दिवस आहे. सर्व भाविकांनी या श्रवणाचा लाभ घ्यावा. 11:30 ते 1 गाथा भजन होईल. त्यानंतर 2:30 ते 3:30 संतचरित्र आहे. 3:30 ते 4:30 हरिपाठ होईल. आणि उद्या संध्याकाळी 5 ते 7 हरिभक्त परायण गुरुवर्य उमेशजी महाराज दसरते यांचं जाहीर हरिकीर्तन होईल. या सर्व कार्यक्रमाचा भाविकांनी अवश्य लाभ घ्यायचा आहे. गाथा पारायणाची नाव नोंदणी चालू आहे. या ठिकाणी दररोज महाराष्ट्र पोलीस दलाचे जवान आपल्याला सहकार्य करत आहेत. सर्व भाविकांचंही सहकार्य आहे. जवळजवळ 26 दिवस आपल्या उत्साहाला झालेले आहेत, 15 दिवस राहिलेले आहेत. सर्वांनी शांततेत आनंदाने या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी. झाले समाधान,
तुमचे देखिले चरण, आता उठावे
आता उठावे से म्हणा. टाळकरी आ सुरवाणिकपणे.
नाही नारायणा. सुरवाणी कपडे ते सापडले केणे, आता उठावे मना येत नाही नारायण.
आता उठायचे मना येत नाही नारायण.
आ तुका म्हणे भोग गेला निवारे आला,
तुका म्हणे भोग
आता उठायसे मना येत नाही नारायणा.
करुणी
चक्रपाणी ओवाळती.
आज पुरले नवस धन्य काळा पहा पावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा. आज पुरले नवस धन्य हे तुका वाही टाळी उपासने जवळी.
काळ दिवस.
आज पुरले नवस
धन्य काळ दिवस.
प्रेमाचा प्रेम आरती गोविंदा देव वाळती.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढाने मुग्धा वाळती ब्रह्मानंदा. धन्य धन्य ते लोचन नित्य करते नामा मने केशवाचे तो निराहिलो तटक्ष.
अवलोकन.
धन्य धन्य ते करते अवलोकन.
लोचन नित्य
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संत. मन यजला माझा आरती ज्ञान राजा. लोपली ज्ञान जगे हित नेनती कोणे अवतार पांडुरंग. नाव ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा. महाकैवल सेविते साधू संत. मन यजला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले रामा जनार्दनी.
पायी
मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविते साधू संत. मन यजला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैस तुकोबाचे. अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवा आरती तुकाराम. आतुकिता तुलनेसी ब्रह्म तुकाशी आली मन रामेश्वरी. चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवा आरती तुकारामा. घालू
लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भाई विठ्ठल रुक्माय ढोबा रुक्माय ढोल रुक्माय ढोबा रुक्माय.
म्हणे नामा. व्हावी माझ्या
जन्म जन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी.